आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वर्ष दोन हजार तीसपर्यंत देशातून होणारी निर्यात पन्नास हजार कोटींपर्यंत पोहोचेल असा विश्वास संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केला. ते आज छत्रपती संभाजीनगर इथे Chamber of Marathwada Industries and ॲग्रिकल्चरच्या मराठवाडा आत्मनिर्भर भारत की रक्षाभूमी या संवाद सत्रात बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना दहा हजार एकरवर उभारलेल्या Delhi Mumbai Industrial Corridor D M I C प्रकल्पाच्या विस्तारासाठी आणखी आठ हजार एकर जमीन संपादित केली जाणार असल्याचं सांगितलं. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी येत्या एक ते चार मे दरम्यान मुंबईत होणाऱ्या वेव्ज परिषदेच्या तयारीचा आज आढावा घेतला. World Audio Visual and Entertainment Summit म्हणजेच वेव्ज अंतर्गत एक प्रमुख उपक्रम म्हणून सुरू झालेल्या क्रिएट इन इंडिया चॅलेंजची अंतिम फेरी येत्या एक ते चार मे दरम्यान मुंबईत जिओ वर्ल्ड सेंटर इथे होणार आहे. यात एक लाख आशय निर्मात्यांनी नोंदणी केली असून त्यात एक हजार शंभरपेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय स्पर्धकांचा समावेश आहे. आंतरराष्ट्रीय अंतराळ मोहिमेचा भाग म्हणून भारतीय वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला पुढच्या महिन्यात आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जातील. एक्सिओम स्पेसच्या ए एक्स फोर या अंतराळ मोहिमेच्या सर्व तयारी झाली असल्याची माहिती इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी दिली. सागर परिक्रमा मोहिमेवर असलेल्या नौदलाच्या महिला अधिकाऱ्यांनी जगातील सर्वात आव्हानात्मक सागरी मार्गांपैकी एक केप ऑफ गुड होप पार केली आहे. भारतीय नौदलाच्या लेफ्टनंट कमांडर दिलना के आणि लेफ्टनंट कमांडर रूपा ए या I N S V Tarini जहाजातून जगाची प्रदक्षिणा घालणारी विश्व सागर परिक्रमा पूर्ण केल्यानंतर परतीच्या प्रवासाला निघाल्या आहेत. भालाफेकपटू नीरज चोपडानं दोन हजार पंचवीसच्या मैदानी हंगामाची शानदार सुरुवात केली आहे. दक्षिण आफ्रिकेतील N W U patch invitational स्पर्धेत नीरजनं चौऱ्याऐंशी मीटर बावन्न सेंटीमीटर भालाफेक करीत सुवर्णपदक पटकावलं. आज जागतिक वारसा दिन आहे. दरवर्षी अठरा एप्रिल रोजी हा दिवस सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशाचा सन्मान आणि संरक्षण करण्यासाठी साजरा केला जातो. आपत्ती आणि संघर्षामुळे धोक्यात आलेला वारसा ही या वर्षीच्या वारसा दिनाची संकल्पना आहे. आज मध्य रेल्वेच्या नागपूर विभागात जागतिक वारसा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विभागीय रेल्वे व्यवस्थापक कार्यालय ते नागपूर रेल्वे स्थानक या दरम्यान वारसा जनजागृती रॅली काढण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.